दापोली विधानसभा निवडणुकीला सहासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान, मतदान करण्यात महिला आघाडीवर. दापोली विधानसभा निवडणुकीचे मतदान शांततेत पार पडले. एकूण सहासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान यावेळी झाले. मागील विधानसभा निवडणुकीत हे मतदान पासष्ट पूर्णांक नव्वद टक्के झाले होते. त्यामुळे एक टक्क्याने यावेळेस मतदानात वाढ झाली आहे. या संदर्भात गुरुवारी दुपारी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अजित थोरबोले यांनी माहिती दिली. दापोली विधानसभा मतदारसंघात दापोली, मंडणगड आणि खेड असे तीन तालुके येतात. यामध्ये एकूण दोन लाख एक्याण्णव हजार दोनशे सत्त्याण्णव इतके मतदार आहेत. यांपैकी एक लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे सत्त्याण्णव इतक्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क काल बजावला. यामध्ये पुरुष मतदार चौऱ्याण्णव हजार नऊशे एकोणऐंशी इतके आणि स्त्री मतदार नव्याण्णव हजार सातशे अठरा इतक्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये नेहमीप्रमाणेच महिलांचं मतदान जास्त आहे. पुरुषांच्या संख्येपेक्षा चार हजार सातशे एकोणचाळीस इतक्या अधिक महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान कदम वर्सेस कदम अशी चुरशीची लढत झाली असताना आता आमदारकीची माळ नक्की कोणाच्या गळ्यात पडते याबद्दल सगळीकडेच उत्सुकता आहे. परंतु मनसे व अपक्ष किती निर्णायक ठरतील याबद्दलही सगळीकडे चर्चा आहे. चर्चेची खलबतं सुरू आहेत. तथापि दिनांक तेवीस नोव्हेंबरला निकालाच्या दिवशीच हे चित्र स्पष्ट होणार आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.